नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. डोंगराच्या सावलीतील तीन महिने, एक आंधळी आणि एक सुंदर, एक नवलाईची कथा. भाग एक. भेट. गावाच्या शेवटी डोंगराच्या सावलीत एक लहानशी झोपडी होती. तिथं राहत होती सई, जन्मतःच आंधळी. पण तिचं मन, तिचं अंतरात्मा इतकं तेजस्वी होतं की ती अंध असली तरी जगाला स्पर्श, वास, आवाज आणि संवेदना यांच्या माध्यमातून अनुभवायची. ती एकटी राहत होती. तिचं जग झोपडी, तिची शेती आणि डोंगरधारपुरतं सीमित होतं, पण तिला कधीच एकटं वाटलं नाही. एक दिवस मुसळधार पावसात कोणीतरी झोपडीकडे धावत येताना सईला ऐकू आलं. पायवाटेवर टपोरे पावसाचे थेंब आणि त्या पलीकडून येणारे पावले. कोण आहे तिथं? सईने हाक दिली. मी, आर्या. मी हरवले. काही वेळ थांबू शकते का? आवाज सौम्य होता, पण डोळ्यांत एक हतबलता. या, भिजली आहेस ना? आत ये, कपडे वाळव. चूल पेटवते. आर्या आली. तिचा हात थरथरत होता. सईने अलगद तिचा हात पकडला, तो थोडा थथला. सईला जाणवलं, या मुलीने खूप काही गमावलंय. भाग दोन. सई आणि आर्या. पुढचे काही दिवस आर्या झोपडीत थांबली. ती सुंदर होती, सौंदर्य जे शब्दात नाही, पण ते डोळे बघताच दिसावं असं. गावातल्या लोकांना वाटलं, किती सुंदर मुलगी, पण इथे का थांबली? पण सईला ते सौंदर्य कधीच दिसलं नाही. तिला आर्याचं सौंदर्य तिच्या आवाजातून, तिच्या हलक्याशा हास्यातून आणि हात पकडतानाच्या थथराटातून जाणवलं. आर्या सईला रोज काहीतरी सांगायची, सूर्य, फुलं, रंग, आकाश. आणि सई तिच्या मनात त्या रंगांची चित्र रंगवायची. तू खूप सुंदर असशील, सई हसून म्हणाली एकदा. तेच तर माझं दुःख आहे. आर्याचं उत्तर ऐकून सई स्तब्ध झाली. दुःख? सुंदर असणं दुःख असतं का? हो, लोक माझ्या चेहऱ्याकडे बघतात, पण मनाकडे नाही. माझ्यावर खोटं प्रेम करणारे भेटले, पण खरं प्रेम मात्र कधीच नाही. भाग तीन. दोन महिने, दोन मनं. जुलै महिना उजाडला. झोपडीत दोघींचं नातं आता खोल गेलं होतं. सई आर्याला गाणी शिकवायची. तिच्याकडून हातावरून झाडं, फुलं, डोंगर, ढग समजवून घ्यायची. आर्या सईला चांदण्यांची वर्णनं सांगायची. त्या दोघी एकमेकींच्या जगात हरवून जायच्या. एक दिवस आर्याने विचारलं, तुला कधी वाटत नाही का की तुला डोळे असते तर सगळं बघता आलं असतं? सई म्हणाली, नाही, मी बघते मनाने. आणि तू, तुला इतकं सौंदर्य मिळालं, पण मन विसरलं नाहीस. त्यामुळेच तू इथे आहेस, माझ्याजवळ. त्या रात्री आर्या झोपताना सईचा हात हातात धरून म्हणाली, सई, तू माझं खरं प्रतिबिंब आहेस. तुझ्यात मला स्वतःचा आत्मा दिसतो. भाग चार. एक रहस्य. ऑगस्ट उजाडताच आर्याचं मन थोडं अस्वस्थ झालं. ती सईला टाळू लागली. एक दिवस सईने थेट विचारलं, आर्या, तुला काही सांगायचंय का? आर्या काही क्षण गप्प राहिली. मग तिचे डोळे भरून आले. मी राजवाड्यातली आहे. एका मोठ्या घरात जन्मले. पण जेव्हा माझं लग्न ठरवलं गेलं एका अहंकारी सरदाराशी, मी पळाले.
मला वाटतं होतं मी फक्त चेहरा आहे, एक वस्तू. मी इथे आले कारण मला स्वतःला शोधायचं होतं. सई शांत होती. काही क्षणांनी ती म्हणाली, तू स्वतःला इथे सापडलीस का? आर्याने हसून उत्तर दिलं, हो, इथे मी माणूस झाले, सईमुळे. भाग पाच, निरोप. सप्टेंबरचा पहिला आठवडा. आर्याच्या शोधासाठी माणसं गावात आली होती. गावकऱ्यांनी दाखवून दिलं, ती मुलगी इथे आहे, अंध सईजवळ. राजवाड्याचे माणसं आले आर्याला नेण्यासाठी. आर्या रडत सईला बिलगली, मी तुला सोडून जाऊ शकत नाही. सईने तिचा हात धरला, तू परत आपलं जीवन जग. पण आता तू बदलली आहेस. आता तू स्वतःला ओळखतेस आणि माझं प्रेम तुला कायम साथ देईल. त्या क्षणी आर्याने सईच्या हातावर एक काचतुकडा ठेवला. हे बघ, माझ्या गळ्यातलं ताईत. तुझ्यासाठी मी परत येईन, या डोंगराच्या सावलीत, तुझ्याजवळ. भाग सहा, उत्तरार्ध. गेल्यानंतर आर्या आपल्या आयुष्यात परत गेली, पण तिच्या मनात सईचं स्थान अढळ राहिलं. सई मात्र पुन्हा एकटी झाली, पण आता तिचं हृदय भरलेलं होतं मैत्रीने, प्रेमाने आणि एका सुंदर नात्याच्या आठवणीने. ती दर संध्याकाळी त्या तायताला हात लावून म्हणायची, ती येईल परत. आणि त्या दिवशी मी तिला सांगेल, सौंदर्य डोळ्यांत नाही, मनात असतं. कशी वाटली गोष्ट? नक्कीच आवडली असेल तुम्हाला अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.